सर्वप्रथम सांगतो की इथं सर्व पक्षी, हे तर काही राजकारण नाही, हा सगळ्यांचा पोटा पाण्याचा प्रश्न आहे. उजनी धरणघाट च्या नदीकाठची जी गाव आहे, ह्या सगळ्या गावावर एक मोठं संकट कोसळलेलं आहे. या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित राहिले अंकुशप्पा पाडोळे असतील, अरविंद तात्या जगताप असतील, बाळासाहेब मोरे, कुंभारगावचे सरपंच
हो, गुड.
बोयटे, आमचे सहकारी अमोल मुळे. आणि आपण पाहतोय की गेल्या चालू वर्षी उजनी एकसष्ट टक्क्याच्या आसपास भरलेली होती आणि एकसष्ट टक्के पाणी उजनीत असेल तर ते पाणी जपून वापरलं असतं तर सोलापूर जिल्ह्यासाठी आणि इंदापूर तालुक्यासाठी हे पाणी जून महिन्यापर्यंत पुरलेला पुरलं असतं. पण असं असताना सोलापूर तालुक्यातील जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी राजकीय वजन वापरून आज रोजी उजनी मायनस तीन पॉईंट पंच्याऐंशी टक्के आजचा आणि दोन टी एम सी उजनी मायनसमध्ये गेली. पासष्ट टक्के पाणी, एकसष्ट टक्के पाणी उजनीत असताना सुद्धा जर जानेवारी महिन्यामध्ये उजनी मायनसमध्ये जात असेल तर ही एक करमाळा तालुका, इंदापूर, दौंड आणि कर्जत तालुक्यातील जी उजनी धरणाच्या वरची गाव आहे ह्या गावांसाठी फार मोठी धोक्याची घंटा आहे. जर पाठीमागच्या काळामध्ये उजनी शंभर टक्के भरलेली असताना सुद्धा बऱ्याच वेळा मायनसमध्ये गेली, पण चालू वर्षी अधिकाऱ्यांच्या मते उजनी ऐंशी टक्के मायनसमध्ये जाईल आणि ज्यावेळेस ऐंशी टक्के उजनी मायनसमध्ये जाते त्यावेळेस उजनीच्या इतिहासामध्ये आजपर्यंतचा सर्वात मोठा दुष्काळ हा उजनीला सुद्धा म्हणावं लागेल, आम्हाला शेतकऱ्यांना सुद्धा म्हणावं लागेल. कारण उजनी आजपर्यंत मायनस ऐंशी टक्क्यामध्ये कुठं गेलेली नाही. कोट्यावधी रुपये खर्च करून लोकांनी काही चाऱ्या काढलेल्या आहेत, त्या चाऱ्या सुद्धा साठ टक्के ज्यावेळेस उजनी साठ टक्क्याला मायनस होती त्यावेळेस चाऱ्या सगळ्या उघड्या पडणार आहेत आणि त्याच्यापेक्षा उजनी वीस टक्क्यांनी मायनसमध्ये जाणार आहे. आणि ह्या बाबतीमध्ये ज्याप्रमाणे खालच्या लोकप्रतिनिधींनी ताकद वापरून पाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये नेलं तसं आपल्या लोकप्रतिनिधींनीसुद्धा ताकद वापरून ते पाणी थांबवायला पाहिजे होतं. ते पाणी न थांबवल्यामुळं आम्ही हे उजनी धरणग्रस्त संघर्ष समितीच्या मार्फत येण्या एक तारखेला भिगवण येथे सागर हॉटेलजवळ रस्ता रोको करण्याचं नियोजन करमाळा तालुक्यातील धरणग्रस्त असतील, उजनी आपल्या इंदापूरचे असतील, काही दौंडचे असतील आणि कर्जतचे असतील, सर्वांनी मिळून भिगवण या ठिकाणी रस्ता रोको करण्याचं पक्क केलेलं आहे. आणि या बाबतीमध्ये आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे यांना घेऊन आम्ही पुण्याच्या कलेक्टरला सुद्धा पत्र दिलं होतं. आणि उजनी धरणातो धरणामध्ये जी भीमा खोऱ्यामध्ये वरची धरणं आहे त्या धरणातून वीस टी एम सी पाणी खाली सोडावं उजनी धरणामध्ये आणि दहा टी एम सी पाणी आत्ताच लगेच सोडावं आणि दहा टी एम सी पाणी एप्रिलमध्ये सोडावं. कारण जर आता पाणी जर एप्रिल मे महिन्यात सोडण्याचा सरकार निर्णय घेतला तर दोन टी एम सी एक टी एम सी पाणीसुद्धा खाली येऊ शकत नाही आणि त्याचा सोडल्याचा फायदा काही होणार नाही. परवा आम्ही करमाळा तालुक्यातील काही प्रतिनिधी आम्ही सर्वजण सोलापूरच्या कलेक्टरला भेटण्यासाठी गेलो होतो आणि त्यांनी वेळ दिली होती आम्हाला. सोलापूरच्या कलेक्टरला भेटल्यानंतर सोलापूरच्या कलेक्टरला सुद्धा आम्ही निवेदन दिले की वरच्या धरणातून पाणी उजनीमध्ये सोडण्यात यावं आणि आज जे कॅनलला चाललेलं पाणी ते ताबडतोब बंद करावं. पण आज सोलापूर जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती, आताच आमचे भाचे हे आले होते, तात्याने बघितले की तर ते म्हणजे आमच्या ज्वारच्या कांड्या, ज्वारीची जी पिकं आहेत रानात ती सुद्धा आम्हाला काढायला येत नाही, रानं आम्हाला वैध करता येत नाही, इतकी पाणी पाणी त्या भागामध्ये झाली आहे. तरी सरकारने दहा दिवसाच्या फरकाने दोन पा पाळ्या सोडल्या. त्यांचं बी असं म्हणणं होतं की हे जर पाणी तुम्ही एप्रिल मे महिन्यामध्ये सोडलं असतं तर शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला असता. पण असं असताना त्या सोलापूर लोकसभेची निवडणूक आता महिन्या दोन महिन्या दीड महिन्यावर येऊन ठेपले असल्यामुळं सोलापूरच्या लोकप्रतिनिधी तिकडं ते पाणी सोडून सगळी त्यांची जे पाझर तलाव आहे ते सगळे भरून घेतले आणि त्याच्यामुळं हा उजनीचा साठ टक्के उजनी भरले असताना सुद्धा हा प्रश्न हा गंभीर विषय बनलेला आहे. तर या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तुम्हा सर्व पत्रकारांना मी विनंती करतो की आपण ह्या बाबतीमध्ये आमच्यावर जो अन्याय होतोय त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम तुम्ही पत्रकार बंधूंनी करावं आणि एक तारखेच्या जो रस्ता रोको भिगवणमध्ये ठेवलेला आहे त्या रस्ता रस्ता रोकोला ह्या तुमच्या आमच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन शेतकरी बांधवांनी आणि हजारोच्या हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहावं एवढी या निमित्ताने विनंती करतो.